Aaj kay स्पेशलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कोबी मंचुरियन. तर इथे मी एक मीडियम आकाराचा कोबी घेतला आहे, तो छान असा खिसणीने आपण बारीक खिसून घेतलेला आहे. आणि इथे पाहू शकता एका ताटामध्ये आपण हा कोबी घेतलेला आहे. दोन चमचे आपण त्यात मीठ ॲड केले आणि कोबीला ते छान असं सर्वीकडे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कोबीला छान असं पाणी सुटतं आणि आपण त्यातच ह्या कोबी मंचुरियनचं जे पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत. आता हे पा आपण पाच मिनटं ठेवून द्यायचे आणि तुम्ही इथे पाहू शकता कोबी असा हलका पडलेला आहे. कोबीचंही छान पाणी सुटतं मीठ लावल्यामुळे. आणि शक्यतो कोबी घेताना फ्रेश घ्यायचा आहे, म्हणजे ते छान असं ते पाणी सोडतं. तर इथे आपण दोन चमचे मैदा आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर आता आपण ह्यात मसाले ॲड करूयात. इथे मी एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट आणि दोन ते तीन चमचे कश्मीरी लाल मिरची घेतलेले. इथे तुम्ही कलरही वापरू शकता, रेड कलर, पण इथे मी कश्मीरी लाल मिरचीच वापरले कलरसाठी. ते आपण आता छान मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्ही पाहू शकता कोबीला छान असं पाणी सुटलेलं आहे. ह्याच पाण्यामध्ये आपण मैदा आणि जे कॉर्नफ्लॉवर घेतले ते भिजवून घ्यायचे. एक्स्ट्राचं पाणी आपण वापरणार नाही. आता इथं मी पूर्ण अर्धी वाटी जे कॉर्नफ्लॉवर आपण घेतलेलं होतं ते सर्व कोबीला आपण छान असं चोळून घ्यायचे आणि मस्त असं एकजीव करायचं हे पीठ. आता आपण इथे मैदा पूर्ण मैदा घ्यायचा नाही, जसा लागेल तसा आपण घ्यायचा. इथे मी अडीच चमचे मैदा घेतलेला आहे, तोही छान आता आपण सर्व कोबीला चोळून घ्यायचा आहे. हे पाहू शकता. आता इथे आपण एक ते दीड चमचा आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे, तीही छान आता ह्या मिश्रणात आपण मळून घ्यायचं आहे, ते सगळीकडे लागली पाहिजे. आणि इथे मिश्रण आपलं थोडंसं पातळ वाटतंय, तर आपण अजून थोडा त्यात मैदा ॲड करू. कोबी फ्रेश असल्यामुळे त्याला पाणी छान सुटतं. आणि घेताना कोबी कधी पण हिरवाच घ्यायचा, पिवळा जो पांढरासर कलरचा असतो तो कोबी घ्यायचा नाही. आता हे आपण छान असं मळून घेऊयात, म्हणजे आपली भजी छान होतील. आता आपल्या इथे तेलही छान असं तापलेलं आहे ना, आपण त्यात भजी तळून घेऊयात. भजी तळताना शक्यतो मीडियम गॅसवरच तळायचेत. फुल फ्लेमवरती तुम्ही तळली तर भजी वरनं क्रिस्पी होतात आणि आतनं मऊच राहतात. आपल्याला पूर्णपणे ती भजी क्रिस्पी करून घ्यायच्यात, तेव्हाच त्याची टेस्ट छान येते. इथे पाहू शकता आपण थोडी थोडी छोटी छोटी भजी सोडायच्यात आणि मस्त अशी तळून घ्यायच्यात, छान क्रिस्पी करायच्यात गोल्डन ब्राऊन कलरवरती आणि खायला खूपच सुंदर असे लागतात. अगदी आपण गाड्यावरतून आणतो तशीच विकतची भजी अशी लागल्यासारखी लागतात.
ते आता आपलं हे तळून झालं तर आपण काढून घेऊयात आणि खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.